आपा म्हणतोय बेकारी चालू आहे. अ, आपा काय बेकारी चालू आहे सांगा. अगं हे पिलू चक्कर हाणतय.
मेरिट लागा आणि बेकारी झाली.
लागेल लागेल का?
रुदू टाटा कर, हाय कर, हाय हाय.
ए पिले रोज आहे, पिले कर.
पिल्याचं सेल्फी काढा.
<laughs> पिल्याचा सेल्फी काढायचा का?
आणण्याची मजा चालली.
खायची मजा लाग. आपण करावं लागते ला, काय करतो. दोन वर्ष केलं तरी काहीतरी होईल. कंटिन्यू दोन वर्ष काहीतरी केलं.
होणार होणार होणार, शंभर टक्के होणार. सातत्य ध्येयापर्यंत पोचणार आहे तुम्हाला, हार मानायची नाही.
<laughs> कंटिन्यू किती काम असू द्या, ती पडलंच पाहिजे.
हो हो, मग काय, तुला तो स्वतः डेव्हलप केलं वेगळं काहीतरी.
कंटिन्यू पाहिजे होय. आणि एक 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 चिली पिली बघायला सुरुवात करणं म्हणजे आपलं चांगली स्टेज चालू आहे म्हणा.
चिले पिले म्हणजे त्याला वाटतंय काहीतरी वेब सिरीजच चालू झाली पिल्याला तर वाटतंय.
हा.
पिले रोज बघतोय का?
हो म्हणे. अरे मागाशी बी त्याला खाल्लं नाही किती दाखवायचं ते बघतोय मग, मग खातोय बी बघतोय बी.
होय पिल्या. हा आज करतोय ती.
हं.
पिलू महेश धोंडीबा जाधव फिल्म सिटीत आलोय आपण.
आयो काय करणार रे.
रोज.
अरे पण ती व्हिडिओ बघते ती मला आता रडा नाही हात लावला तरी लाग.
हम्म, आता त्याला वाटतंय भारी वाटतं असं नाही पिले.
ए.
हा बा, ती हा हात घाला की आता तुम्ही म्हणताय ती करायची काढायची.
थांबा,
तर गाडी ते पुढे घ्यायची थोडी आणा तात्या, घेऊ का पुढे?
नाही कसं काय
तुम्ही लिंबाकडे जाता का?
नाही तर
हा तिथं जावा लिंबा पैसे. मित्रांनो गई झाली यायला अशी तऱ्हेने. हो काही मधली घेतलंय ताई, तिला बसून दे एकदा खाली. खाली बसल्यावर मग बघायला येईन, काढायला येईन, करायला येईन नियोजन. होय आबा. बघा आमच्या आबाने बा कस काय रावटी धरली. होय आबा,
काय करतो मग?
आमचा आबा म्हणेन तसं कामकाज असतं का बाबा.
किती आणलं वाटप?
दोन दोन टायमाच पुराय, दोन तीन टायमाच पुरेल.
असं.
पाच पाच कवळ मांडले तयार नऊ चिल्ली पाच होईन की.
हम्म. हम्म, बरं झालं गाई बिई मग काय आहे.
लई गरम आहे का गैवर एखाद्या बादलीचं पाणी वाटावं लागेल.
मगाच गाठ सोडल्यामुळे.
कसलं गट मारते आबाला. हम्म? माणसाचं वातावरणामुळे आबा आजारी पडतात का हो?
हम्म.
अवघड आहे म्हणा.
का बांधायची आत गेले
हा
आत बांधायची.
आत नको बांधा तिला, आत हवा लागायची नाही. तर आबा म्हणतात आत बांधायचं, आत हवा लागेल होय की तिला. तिथं फ्रेश माहेर वातावरण आहे, तिथं राहून द्यायची का आत कुठं. चला मित्रांनो अशा तऱ्हेने.
आमच्या अण्णाचं कालवड झालंय बरं का इतर मित्रांनो यायला, पण त्याचा ते पहिला रे त्यामुळे. <laughs> होय अण्णा, कुठं चाललंय अण्णा?
गवळीच किती झालं ती मेजर काय म्हणतात?
झालंय थोडं राहिले या.
ठेकेदार.
ठेकेदार होय. अण्णा बाईक वाटतं तिकडे का नाही अण्णा तिथं?
हा, ठेकेदार ती कापी लागते.
कॉपी होय. बबलू कॉपी पितो का बबलू? आला का अवघडच आहे लहान. होय ना बबलू, कॉपी लागती का? आला का? हम्म हम्म. विषय खोल आहे
कॉफीला भारी टेस्ट आहे पण प्यायला.
अगं किती झाले मग शेंगा? होय का?
कोणी
झालं काय तोडून?
ठीक आहे, मी उद्या निघाल.
तोडून झाले
ज्याची त्याची आवड असते. कोण नुसतं दुधच
होय.
हा, झाले की एक गोडी.
पितं, कोण कॉफी पितं, कोण चहा पितं, कोणी पितच नाही चहा.
हां हां.
लय निघाले असते पण खाल्ल्या कशाने तरी रे.
कशाने खाल्ले काका? कोक्या खात होत्या काय काका?
बस शनी माणसाने सोन्यावर टाकता इथं.
होय.
तुम्ही दोघ जण हाणावल्या जायला लागतं कॉफीला.
कसलं होय काका, लयच उकाडते आज. हा
पाऊस येईन जाईन करा.
होय दाजी,
होय म्हण. काय गाड्या अवघड झाले. अंकू कुठे गेली बर्थडे गर्ल?
हो दाजी, आकाने तुम्ही कॉफी हाणायला जावं लागतं.
हा होय वहिनी, बर्थडे गर्ल कुठे गेली? अंको इकडे चल. बर्थडे करायचा का नाही साजरा? कधी ये की तू इकडे बाहेर का नटती तू? थोड्या वेळाने करायचा नटाफटा जरा. हो थोड्या वेळाने करायचा नटाफटा.
लय उशीर होतो परत.
बघ काय केलाय नटाफटा. हाय अशीच येईन काय नटाफटा, पावडर लावली काय? हा
हम्म.
काय कसला ड्रेस घालायचा मग, नवा का जुना?
नवा.
खाटाखटमध्ये टाकाटकमध्ये ना.
एखादा फुला तरी पण नका दादा.
हा.
थोड्या वेळाने आणू म्हणलंय मी काय करतोय तुला माहिती ना आता. सकाळ मला सवड भेटली नाही, काहीतरी करून द्या आता. हो
अंधार नव्हता, अंधार होता ना, अंधार होता म्हणून काय केलं नाही.
तो बघती मोबाईल. आता अंधार पडलाय का नाही अंकू? किती आबाळ आलंय, ढग आले दाटून.
हा, आता अंधार आहे म्हणून नव्हतं केलं.
आणि वहिनी बरी ती चहा आम्हाला पे अंकिला आणि मला का नाही वहिनी?
हो ना,
वहिनी म्हणती चहा फी बनवती आता तुम्हाला, तुम्ही लय काम केले आजीरभर. <laughs>
कोक्या हे हाणून
आणखी आम्ही लय काम केले का नाही अंकू?
हा.
तुम्हाला ते द्यावा लागेल नाही का?
मग काय ते आमच्या अंकू तर आज संध्याकाळी जबरदस्त फोटो काढले, ती काढण्यात येतील आणि पोस्ट करण्यात येतील. <laughs> पोस्ट पण होत आहेत यूट्यूबला, त्यामुळे अंकूचा बर्थडे पोस्ट केला जाईल. अंकू
हा आला वाटतंय
तो पिलू कसं काय बसलाय बघ अंकू गाडीवर.
आला वाटतंय.
पप्पा काय कॉपी आणाय गेलतात का? हा हा,
केक नाही.
पण केक आणाय वय
हा आले.
नाही, दुसरं टीममेंट आहे. टीममेट दुसरं टीममेट आहेत, वाघदारी टीममेट आहेत जबरदस्त मध्ये. हा का चक्कुल तर अजून फिरावून लागलाय अगं.
काय प- बार चालू.
हो, डबल बार लागलाय.
ती पण लागन आणि का आता पावसाळ्यात.
हो का मित्रांनो, ते लागलाय डबल बार. हिशे खोल एक खास तर दुसरे चक्कू तयार आहेत मग. आणि वहिनी चाललंय नियोजन. वहिनी म्हणते अनुभव आलाय का, पण अनुभव काय आला नाही. अनुभव जरा केक बनवते आणखी जबरदस्त मध्ये गावात. गायांचं काय म्हणणं आहे काय माहिती, काय चाललंय गायांना काय नाही. आऊ कसं नियोजनबद्ध कार्यक्रम चालू आहे मित्र हो. चला दुसऱ्या भागात भेटू, Bye bye. Happy birthday to you, happy birthday to you Ankita, happy birthday to you Ankita, happy birthday to you Ankita. अगं कापी पप्पा जा चारायला. मित्रांनो, गाई अशा तऱ्हेने येलेली आहे आणि गाईला झालेला आहे कालवड. आऊ अशा तऱ्हेने पद्धतशीर कालवड झालेला आहे. कसं आहे? हे आहे गाई जबरदस्त मध्ये. विशाल सर काय नियोजन म्हणताय? रामकृष्ण हरी म्हणतात. विशाल सर बी आमचं चालू करतात युट्यूबला, त्या हाला इंस्टाग्रामला. थोड्या दिवसात कमिंग सून आहे उद्यापासून. आता झाल्या बघा दोन टाइम धारा सुरू. आता हाला पाजायचं दुधवणी नियोजनबद्ध. बघा ही एक आहे. हा, आणि ही बाहेरचे डॉन आहेत बाकीचे. हे आहेत बाहेरचे डॉन सगळे बघा. ही दोन डॉन आणि सगळ्या कालवडी डॉन आहेत.
आणि ही दोन डॉन, ही चार डॉन, ही दोन डॉन झाडाखाली, ती दोन डॉन, म्हणजे असे दहा अकरा डॉन आहेत आमच्या गोट्यात. आणि ह्यांना आणावं लागते खायला कचकाटून. कसं आहे कसं आहे हो हे डॉन कसा आहे. चल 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 चल, हे लगेच येणार. हा हे डॉन लय झालंय बघ. डॉन चल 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 रे. कसं आहे आमचा डॉन सारखा आजारी पडतो बघा. ह्यो काय कळा नाही डॉनचं, पाणी पितोय मरणाचा. का ना रे डॉन, का नाही ईशान खराब झालाय रावले.
काय बोलली प्रीती?
विषय झालाय खोल आणि पृथ्वी झाली लंबुळी. चला अशा तऱ्हेने असं झालंय वातावरण. कसंही जबरदस्त मध्ये. आणि या लाईट आलेली आहे आणि विशाल सरांनी घराकडे प्रस्थान केलं आहे आणि मी व्हिडिओ करतोय एंड. चला बाय बाय, रामकृष्ण हरी.